तुला शाळेत जायचं आहे ना? का नाही जायचं? का आवडत नाही का तुला शाळा? का बर? आ नको का मग?
नको.
ए, जाणार नाही शाळेला.
आता मामा तुला नेणार आहे की शाळेत?
नको मला खेळायला.
का पण नवीन सॅक दप्तर तिथला आण की तू.
नको.
ए चल शाळेला.
नको का?
नको.
मग या गोलूला पाठवू का शाळेला?
ए कुठे कुठे पुरगी पुरगी
नको.
जा मामाला म्हण म्हणा सोडून ये म्हणा मला खाली.
ए बरं उद्या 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 इथे ना.
नाही नाही, आजच पाठव म्हणून सांगितलंय मॅडमने.
नको मला खेळायला.
का पण गोलू? हा
मला नको खेळायला.
का नको पण? हिंदवी मामाला बोलवून घे, चल म्हणा गाडीवर ये सोडून म्हणा शाळेत.
कुठं? नको.
मग खाली तिकडं दुसऱ्या दुसरीकडे गावात जाती का?
जाते.
जाती शाळेत नको का? बर मग चल गावात तरी सोडून म्हणा मामाला. म्हण मामा खाली दुसरीकडे सोडून म्हणा. म्हण लवकर. इकडे बघ, तुला आजी बाबा संग जायचं आहे गाडीत बसून फिरायला?
कुठं? कुठल्या?
फिरायला म्हणलं कुठल्या आणि काय जायचंय का फिरायला?
कुठल्या?
कुठल्या फिरायला म्हणजे कुठल्या? मुंबईला जाते का फिरायला?
नको.
नको का? शाळेला जाते का?
नको.
घरात बसते का?
ते.
घरात बसते
हम्म.
मग शाळा शिकत नाही? नको का? मग दोन म्हशी घेऊन द्यायच्या का?
द्यायचे.
ब- अजून दोन म्हशी बास का? हा
अजून आणायचे.
अजून आणायच्या का?
हं.
शेण घाण सगळं काढते का?
हं.
पाणी वैरण करते का सगळं?
हं.
करते.
हं.
मग शाळेला जायचं नकोच का मग?
हं.
जायचं का मग शाळेला?
नको.
नको. मग गोल्याला शाळेत पाठवता, तुला दोन म्हशी घेऊन देता. आओ
हं.
आता तुझा मी व्हिडिओ केलाय, ही बाबाला पाठवू का?
नको.
शाळेत जायला नको म्हणते, सांगू का बाबाला?
नको.
नको.
हं. मला शाळेत नको जायला.
मग तुला दुसऱ्यांना कसं काय सांगते मग शाळेला जावा म्हणून? आ सांगते नाही सांग बर. हिंदवी तू दुसऱ्यांना म्हणते ना शाळेत जावा म्हणते ना? नको म्हणते का? त्यांना बी घरी बसवती का?
हं.
हा तोंडात हात घालून ये. गोल्या हुशार आहे का? तू हुशार आहे का? तू हुशार आहे का? तू पण नाही का? दोघी पण येड्या हो.
हा, टाकतो ऑनलाईन.